चला वटवागुळ बघून घ्या. मस्त वटवागुळ एक बघा झाडावर. अं, दिसते का आता? गेली वाटतं. बदामच्या झाडावर होती यार. हा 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 हा. अरे वा, छान खेळ. वटवागुळ बघा, मोठं केलंय, दिसतंय का? काळा काळा अंधार दिसतोय ना. संध्याकाळचेच बाहेर येतात. हे बघ, वटवागुळ आहे बरं. हा, लपलं लपलं वटवागुळ. शा. बदामच्या झाडाला लटकते पण दिसत नाही. अरे वा, चंकी बी आला आपला. चंकी ये बाबू, वटवागुळ दाखवत होती. ये उतर खाली, ये ये दूध प- पिऊन घे. चल ये ये बबलू. हा बबलू झाला तो. ये चंकी, चंकी ये घे, ये ना दूध पिऊन घे. चल चल उतर उतर ना. नाही भेटला ना बबलू तुला? तू शोधायला गेलेला बबलूला, नाही भेटला बबलू? वर सगळीकडे शोधलं, नाही भेटत आहे. जाऊ दे चल, नाही भेटत आता काय करायचं? तू प्रयत्न केला ना. ये चल ये, उतर खाली. येईन तो, त्याला रस्ता भेटला ना, येईल. ये इकडं, तू ये खाली ये.
चल ये खाली ये. ये उतर उतर के या. कालपासून चंकी पण शोधतोय बबलूला, पण काय भेटा नाही. तो सांगतो इशाऱ्यामध्ये, सगळीकडे बघितलं म्हणतो. तिकडे गेलेला ना, तिकडे गेली मी चंकी शोधून आली, नाही भेटला तो. या उतर खाली या. उद्या उद्या वापस जाईन शोधायला, ठीक आहे. ये. काय झालं? ये की दूध पी ना. चंकीचा काय मूड खराब दिसतोय. तेच म्हणलं आता हे बबलू हरवलाय ना, तर थोडेसे मांजर उदास झालेले आहेत. चंकी वटवागुळ आलंय ना? हा बघा वटवागुळ आहे बघा, अंधार आहे. मग जरा मोठं करते. बघा, पळायला पळायला हे कावळ आहे. वटवागुळ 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 उडतंय उडतंय. हो माय गॉड, दिसलं दिसलं का? इथं बसलंय. मी मोठं करून दाखवतेय.